नमस्कार गाईस, तर आज मी आले आहे वाशी येथे. तर आपली जी संकिता ताई आहे, जिच्यासोबत मी एक दोन खूप चांगले चांगले कंटेंट केले, ताईसोबत आले आहेत. हाय ताई. हाय. तर ताईचा आज जे सकाळ चॅनल आहे, तर त्यांच्यासोबत एक ताईचं अवॉर्ड फंक्शन आहे. ते कसं असणार आहे ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. बाय. इकडे पोचलोय. सकाळ घे भरारी उंच तू तुझे सारे ऋतू, स्पॉन्सर्ड बाय अदानी. तर बघू शकता एंट्रन्सच एवढा भारी केलाय. वाव. तर ताईची मी काढायला लागले आहे एंट्री शूट. तर ताईचा इकडे फोटोशूट केला थोडंसं. चल गो. Working women's त्याच्याबद्दलचा अवॉर्ड आहे. हाय ताई. ताई काय चालले? चल चल
चल ना.
शूट आज इकडे आहे. काही हॉलचं नाव काय ताई?
मला
I live grand. ते इकडे आम्ही आलो. ताई कॉमेड्या करत बसले.
चल ते डिलीट कर.
फायनल टाइम आता इकडे चालू आहे.
हे पण चालू कर.
चा ताई वॉक कर कशी. हिचं बघा काय चाललंय. फायनली आम्ही हॉलमध्ये आलोय. हे बघा गय ओय हॉल बघा किती ग्रँड आहे. सगळ्यात आधी आमची चायची सोय झाली आहे इकडे, पण मी कॉफी घेतले. आम्ही कसे दिसतोय कमेंट करून नक्की सांगा ताई. काहीच फंक्शनला येऊन अर्धा तास होऊन गेला, अजून प्रोग्राम सुरूच नाही झाला आणि ताईचं डोकं फिरलंय
प्रोग्रामचा टायमिंग अकरा आहे,
ना. आम्ही तालाच आलो
आम्ही दहाला आलोय.
ना, ताईचं डोकं फिरलंय. ताई why you irritating? Hi
Hi.
दीदी बेल्जियम मध्ये लॉयर आहेत आणि ती दादांची वाईफ आहे आपल्या इंडियामधली. आणि इकडे आमची मीट झाली. Hi, nice to meet you.
Hi. Nice being here. Nice meeting you.
Hi दादा.
निकी, कोणचा बिझनेस करायचा आहे?
बोल ना. मला मला गावठी कोंबड्यांची पोल्ट्री टाकायची आहे. कोंबड्या साठच ठेवीन, पण दिवसाला एकशे वीस अंडी दिली पाहिजे त्या कोंबड्यांनी. कंचा कोंबडा भेटायला यायला काय माहिती.
मनापासून स्वागत करतो. कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया, पण तत्पूर्वी आपण महाराष्ट्र राज्यात राहतो. महाराष्ट्र राज्य गीता.
श्री गणेश शरणं गजानन, श्री गणेश शरणं गजानन, श्री गणेश शरणं गजानन, देव मुनिवर.
आणि मनीषाजी आणि मीनाजींच्या हातून सन्मान स्वीकारावा. श्रद्धा, तुमचं खूप मनापासून अभि अभिनंदन अभिनंदन सुनीताजी. पुढचं नाव आहे जान्हवी सप्रे, सन्मान करूया. आहे. पुढचे काही सन्मान आम्हाला तुमच्या हातून करायचे आहेत आणि तोपर्यंत आपण मंचावरती थांबावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. बरोबर ना कोमलजी? पुढची नाव डॉक्टर रुपाली शिवप्रशांत ढवण.
प्रार्थना बेहेरे सोबत तिला अवॉर्ड घ्यायचा आहे, तर ती शी is very एक्सायटेड की तिने मोबाईल पण व्हिडिओसाठी ऑन करून ठेवलाय.
रुपालीजींना विनंती करतो की आपण मंचावरती यावं आणि सन्मान स्वीकारावा.
<laughs> तर आता तृप्ती ताईचं नाव घेतलं, त्या पण ताई आपल्या पालघर मधून आहेत. ताई जरा जास्तच एक्सायटेड. हाय.
संस्थापिका सँकी किचन रेस्टॉरंट यांना विनंती करतो की आपण मंचावरती यावा आणि आपला सन्मान स्वीकारावा. तुम्ही टाळ्या वाजवायला विसरलायत का? तुमच्या हातात अवॉर्ड आहे म्हणून वाजवत. Thank you so much. तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी खूप मना करावा.
तर ताईला हा अवॉर्ड भेटला. ताई, कसं वाटतंय तुला? अरे काय वाटतंय तुला?
छान, खूप छान.
छान, बस छान वाटतंय.
मानधन, आत्ताचं मानधन, पूर्वीचं ग्लॅमर, आत्ताची लोकप्रियता याच्याबद्दल.
संकर्षण, तू ना असाच बोलत राहावास असं मला वाटतं. इतकं बरं वाटतंय मला. कसलं भारी बोलतोस रे तू, खरंच. <laughs> स्वतःची तारीफ ऐकताना सुद्धा खूप मजा येते मला.
नाही, असं नाही, कारण पूर्वीची लोकप्रियता आणि आत्ताचं ग्लॅमर याच्यातही खूप फरक आहे. कारण पूर्वी नाटकाचे दौरे सुद्धा अगदी टेम्पोमधनं व्हायचे, ट्रकमधनं व्हायचे.
हो.
आता एसी बसमधून आम्ही फिरतो किंवा फरक पडलाय. तर या पण सध्या जे चालू आहे तेही खूप असेल म्हणून मी जरा एक्साइटमेंट की सध्या काय चालू आहे, म्हणजे कशा कशात मी नाहीये हे मला ऐकायचं.
हा. आ.
अ, नमस्कार. सर्वात पहिले तर अ, सकाळ माध्यमाचे खरंच खूप आभार की अ, अशा प्रकारच्या कार्यक्रमात मला आमंत्रित केलं, कारण इथे उपस्थित सर्व महिला, या मंचावर उपस्थित सर्व महिलांची कारकिर्दी म्हणा का त्यांचा अनुभव म्हणा इतका मोठा आहे की मी खरंच त्यांच्यासमोर छोटीशी आहे आणि मी खरंच अजून खूप काही करायचं आहे, तुमच्या सगळ्यांकडनं खूप काही शिकायचं आहे.
हम्म.
आणि अ, मी फक्त एवढंच म्हणेन की एक एंटरटेनर म्हणून, एक अ, अ, कलाकार म्हणून काम करायचं आहे फक्त.
ताई खोपोलीवरून आल्या ना?
प्रचंड साहसी लढाया लढवाव्या लागतात.
नाश्ता केला का?
साहसाचा जन्मच श्रद्धेच्या पोटी होतो.
ताईला कंटाळा आलाय.
विनंती करतो की त्यांनी मनीषा जाधव यांचा सन्मान करावा.
मी संगीता नाईक आणि सकाळने मला सन्माननीय केलेलं आहे आणि माझा सन्मान केला आहे आणि मला छान अशी ट्रॉफी दिली आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि मी आपल्या बिझनेसबद्दल किंवा माझ्या कार्यक्रमबद्दल एक तुम्हाला सांगत आहे की कुठलंही काम छोटं मोठं असं नसतं. त्यासाठी आपण फक्त आपली खूप मेहनत करावी आणि मेहनतीमुळेच आपण आपल्या पुढच्या प्रवासाला जावं आणि तीच ही आपली सुरुवात आहे. Thank you so much सकाळ.
आता ना बेरेस सोबत तिला ब्रेकफास्ट पण करायला पाठवत नाही पब्लिक. हिला पण फोटो काढायचे. गाईज, अशा प्रकारे अवॉर्ड फंक्शन झाला. आम्ही तर लवकर निघालोय. ताईला सकाळ चॅनल कडून मस्त असा अवॉर्ड भेटला आणि आम्ही आता निघालोय माझ्या ताईकडे जायला. Woo! <laughs> आता ताईच्या घरी आल्या आणि ताईनी जेवायला बघा काय गो केले या. हे कोलबी आहे, हे चिकन आहे आणि हे काहीतरी फ्राय केले. आता मी हे जेवतो. संगीता ताईला पण दिलाय, चला जेवायला. आताच महाबळेश्वर शायले स्ट्रॉबेरी बघा कसली आला, आमरस दिले आमरस. चला टेस्ट करूया. बघा आमचा सीट कसा जेवायला बसलाय. हो जी जापानला गेले ते एक महिना आधी. हा काहीतरी लिप मॉइश्चर आहे आणि ही लिपस्टिक आहे, चांगला शेड आहे हा जो माझ्या हातावर आहे तो, आणि नेलपेंट आहे. तर ताईने आता फायनली मला ती दिले, जीवा बसल्यासारखी दिले हा का, देत नव्हती, बट thank you. Bye भाऊजी, bye.
Kasarwadi ना? Kasarwadavali.
Kasar Wadavali, man from Kasar Wadavali. <laughs> गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा प्राचीताई, तृप्तीताई, शिकू दादा. फाउंटनला ट्रॅफिक मध्ये आमचा एक तास नाही, दीड दोन तास गेले. फायनली आता मी नायगावला पोहोचेन. सूर्य मावळायला आला, आम्ही पण घराला.